नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण द्राक्षेच्या एका प्लॉटवरती आलो. तर हे द्राक्षाचे बाग आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावचे प्रगतशील द्राक्ष बागायतदार मेघनाथ देशमुख यांची बाग आहे. तर या द्राक्ष बागेसाठी यांनी आपलं जर्मन टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने यूज केली आणि त्याचा रिझल्ट कसा पद्धतीने आला आणि खर्चात किती बचत झाली, तर आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, तुमची प्रथमतः ओळख करून द्या आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्ते. नमस्ते, माझं नाव मेघनाथ नागनाथ देशमुख आणि हे माझे मोठे बंधू सिद्धेश्वर नागनाथ देशमुख. तर ह्या प्लॉटचं व्यवस्थापन ह्यांच्यामार्फत झालेलं आहे. सिद्धेश्वर नागनाथ देशमुख हे माझे मोठे बंधू आहेत. तर प्लॉटमध्ये ज्या वेळेस आपण हे प्लांटेशन केलं तेव्हापासून आपण रासायनिक कुठलीही मात्रा दिलेली नाही. जमिनीत सॉईल ॲप्लिकेशन 100% ऑर्गॅनिकमध्ये आहे.
म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक म्हणजे नेमकं काय केलं बाबा, आपलं जर्मन टेक्नॉलॉजी काय वापरलं तुम्ही त्यासाठी?
तर आपल्या जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये ते आपले सॉइलमेट सॉइलमेट हे वापरलेलं आहे.
हा, किती वापरलं तुम्ही सॉइलमेट?
साधारण आपण सुरुवातीला एकरी 2 लिटरचा डोस दिला. तर आमचं कमीत कमी 1500 झाड आहेत, मी 1.5 एकर आहेत कमीत.
बरं, या सॉइलमेट वापरल्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाले, तुम्हाला काय जाणवलं लागलं?
तर सॉइलमेट वापरल्यामुळे जमिनीमध्ये अपटेकची खूप मोठी समस्या होती. अपटेकची प्रोसेस भरपूर फास्ट झाली आणि जमीन मातीचं पण आपण बघू शकतो.
हा हा
आपण माती जरा थोडं बघूया तर मातीमध्ये पण असा म्हणजे असं मुलायमपणा आलेला आहे.
मुलांपणा म्हणजे मऊ माती झाली म्हणायचं.
हा, मऊ माती झालेली आहे.
ओके, तर आपल्याला घडामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल जाणवते बाबा इतर शेतकऱ्यांना आणि आपल्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने साईज, कलर, शायनिंग घेत आहे प्लॉटला?
आता ज्या वेळेस आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना, फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे जर्मन टेक्नॉलॉजीवरचे जे आधारित असलेले कॅल्शियम आणि रिबुस्टर ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना स्प्रे मारला, त्या स्प्रे मारल्यानंतर तुम्हाला सांगतो कुठल्याही प्रकारची गळ झाली नाही, काय नाही, सेटिंग फास्ट झालं.
हा हा हा.
आणि घडाची संख्या तुम्ही बघू शकता तर कमीत कमी 100 ते 125, 110 पर्यंत घडाची संख्या एका झाडात.
बरं, याचा स्प्रे जे झाले याचे तुम्ही किती स्प्रे घेतलेत साधारण याचे?
साधारण ह्याचे माझ्या मते 4 स्प्रे झालेत ह्याचे.
4 स्प्रे झालेले आहेत.
हा,
तर ठीक आहे, आपण जे हे ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेलं आहे तर याच्या व्यतिरिक्त आपण काय खर्च केला का अजून? किती टक्के केला खर्च तुम्ही?
तर ह्याच्या व्यतिरिक्त साधारण केमिकल पेस्टिसाइडचा आपण 50% आणि ऑर्गॅनिकचा 50%.
म्हणजे रकमेत सांगू शकता 1.5 एकरासाठी आपल्याला खर्च किती आला आतापर्यंत?
साधारण 1.5 एकरामध्ये एवढी बाग डेव्हलप करायला आमचा खर्च अंदाजे 60,000 पर्यंत झालाय.
सर, तर शेतकऱ्यांना आपल्यासमोर एक जिवंत लाईव्ह उदाहरण आहे की शेतकरी बघा द्राक्ष बागासाठी कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपये खर्च करतात, तर आज आपली जर्मन टेक्नॉलॉजी वापरून फक्त शेतकऱ्यांचे 60,000 रुपये खर्च झाले आतापर्यंत. तर एकूण सांगण्याचा उद्देश काय आहे की आपली जर्मन टेक्नॉलॉजी आहे तर ही जर्मन टेक्नॉलॉजी तुमचा खर्च कमी होतच होत आहे, प्लस उत्पादनामध्ये वाढ होते. तर त्यासाठी आपण हा प्लॉट पाहण्यासाठी आहोत. तर आपण जे आमच्या म्हणजे एकंदरीत आपण आमचे प्रोडक्ट वापरून तुम्ही सगळे समाधानी आहात?
समाधानी पण आहे आणि मम्मी अजिबात एक सुद्धा झाली नाही.
समाधानी आहे. म्हणजे 1% सुद्धा मम्मी झालेलं नाही.
1% सुद्धा झाली नाही. मम्मी झाले नाही.
ओके.
आणि लोक मम्मी व्हायसाठी लोक नाही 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 ती स्प्रे मारते ते.
हा.
आणि मला एकच करायचं होतं, मला प्रूव्ह करायचं होतं की बऱ्याच मोठे बागायतदार आहेत ते छोटे छोटे बागायतदारांना माहिती सांगत नाही व्यवस्थित.
हा. हा.
लय खर्च असतो, असा असतो, तसा असतो, तुम्हाला लय खर्च येतो.
हा. बरोबर.
पण तो जो मी ज्या वेळेस मी मनात ठरवलं की आपण ऑर्गॅनिक पद्धतीने आपली द्राक्ष बाग पिकवायची तर ती प्रूव्ह करायचं. प्रूव्ह केल्यानंतर मग आपला जो संदेश आहे तो इतर लोकांना फायदेशीर होऊ शकतो ना.
हम्म. बरोबर.
त्यासाठी ही टेक्नॉलॉजी वापरून मी ऑर्गॅनिक पद्धतीने द्राक्षी निघू शकते हे प्रूव्ह केलं. आणि सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी सॉइल ऍप्लिकेशन मध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल न वापरता ऑर्गॅनिक पद्धतीने द्राक्षी करा किंवा कुठलेही पीक करा. तर तुम्हाला वर ज्या वेळेस पिकाच्या फवारणीमध्ये त्याचं खालून जर ताकद असेल तर कुठल्याही प्रकारचं जास्त केमिकल युक्त स्प्रे मारण्याची गरज नाही आहे.
ओके, धन्यवाद सर, आपण जी माहिती दिली.
तर आता अशा पद्धतीने घडाची साईज झालेली आहे. कमीत कमी 1 फुटाचा घड आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्या मण्याची संख्या कसली आहे, किती अमर्याद फळ लागले तरी पण एवढे मोठे घड मेंटेन करणं not a joke झाडानं, कारण दुसऱ्या वर्षाचं पीक आहे आमचं.
बरं बरं.
तर त्या अल्वेरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी खरंच खरंच म्हणजे सलाम त्या टेक्नॉलॉजीला. खरंच म्हणजे त्यांचं ब्रीद वाक्य आहे की better quality better result.
Okay,
Mission जैविक क्रांती, त्या क्रांतीमध्ये आम्ही पण सहभागी राहू आणि आमच्या मार्फत काही शेतकऱ्यांना पण आम्ही मार्गदर्शन करू.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.